नमस्कार. भीमप्रहार महाराष्ट्र नांदेड जिल्ह्याच्या वतीने मनपासमोर अमर उपोषण. ड्रेनेजच्या कामावर एक हजार कोटी रुपये खर्चाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी श्याम निलंगेकर, मार्गदर्शक दीपक पवळे, जिल्हा अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश वाघमारे, जिल्हा सचिव सम्यक घोसले, अमोल पट्टेवार, कैलास मानेकर व इतर पदाधिकारी यांनी माध्यमांशी बोलत असताना प्रतिक्रिया दिली. महानगरपालिकेच्या वतीने गुरुतागर्दी कार्यक्रमाच्या वेळेस ड्रेनेजच्या माध्यमातून पाचशे कोटीपेक्षा जास्त खर्च केला आहे व दोन हजार बावीसपासून आजपर्यंत पुन्हा ड्रेनेजच्या कामावर पाचशे कोटी रुपये खर्च झाला आहे, पण ड्रेनेजचा प्रश्न सुटला नाही. म्हणून भीमप्रहारच्या वतीने चौदा ऑक्टोबरपासून अमर उपोषणासाठी भीमप्रहारच्या वतीने अमर उपोषण करण्यात येत आहे. मनपा यांच्या पत्राची काही दखल घेत नाही. यावर एक हजार कोटी रुपये गैरव्यवहार झाला आहे. गैरव्यवहारा संबंधित अधिकारी पाठिंबा देत असल्यामुळे भीमप्रहारच्या वतीने आमरण उपोषण करीत आहोत. या प्रकरणी काही विपरीत घटना घडल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी आपल्यावर राहील याची नोंद घ्यावा, असेही भीमप्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी बोलत असताना सांगितले आहे. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजसाठी प्रतिनिधी प्रदीप मगरेसह अनिशा दोडके, नांदेड.
आमची सरकारला एवढी म- मागणी आहे की आम्हाला आहे ना, जे जे आम्ही दहा कोट दहा हजार कोटीचं जे हिसाब मागितलं आम्हाला द्यायला पाहिजेत. अगर जर ते नाही दिलं, आमच्या जीवाला काय हानिकारक झालं तर सरकार जबाबदार राहणार आणि त्याच्यामध्ये शासन जबाबदार राहणार, जे महानगरपालिका आयुक्त जबाबदार राहणार. मेन आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी ठेवलेलं आहे. आमच्या जीवाला काय झालं तर हे जबाबदार राहणार. आमची एवढी मागणी आहे.
समोरचं पाऊल काय राहील?
आम्ही जोपर्यंत आम्हाला जबाब हे हिसाब नाही मिळणार तोपर्यंत आम्ही इथंच बसून राहणार. आम्हाला हिसाब दिलाच पाहिजेत. का की नांदेडकरावर एकशे साठ कोटीचा आम्ही हे करू शकत नाही, का की आम्ही कर्ज एवढं भरू शकत नाही, का की सरकारला कळायला पाहिजेत की एवढं याच्यामध्ये आहे म्हणून, का की आम्ही कर्जामध्ये आहोत. पहिलं पूरग्रस्ताचे नाले भरून बसलेत आणि ड्रेनेजला आतापर्यंत पैसा चाललाय.
नाव अमोल पटेवाड. आमची जी दोन हजार गुरुतागर्दीपासून जे दोन हजार बावीस पासून जे पाचशे ते पाचशे कोटी रुपयाचा जे खर्च झाला, दोन हजार बावीस पासून ते आतापर्यंत पाचशे कोटीचा खर्च झाला, एकूण एक हजार कोटीचा खर्च झाला. ते ड्रेनेज कामावर एक हजार कोटीचा खर्चाचा चौकशीबाबत आमची मागणी आहे. आता चौकशीबाबत आम्हाला महानगरपालिकेकडून कोणतंही काही मिळालं नाही तर आम्ही या वतीनं तीव्र आंदोलन करू.
एवढ्याच आहेत की जे तुम्ही, मी प्रकाश वाघमारे, आमच्या मागण्या हेच आहेत की जे तुम्ही एक हजार कोटीचे कर्ज घेतलं ते घेतलं गेले कुठे? जे ड्रेनेज आणि नाल्यांसाठी काढलं होतं. आज नांदेड शहरामध्ये गल्ली गल्लीमध्ये कामं वगैरे केलेले नाहीत, पण एक हजार कोटी घेऊन गेले कुठं? त्याचं त्याचं जे व्याज भरावं लागलं एक एकशे साठ कोटी, ते भरावं कोण? नांदेडकरांच्या डोक्यावर एवढं कर्ज, ते कसं भरावं?
उपोषणासाठी बसला, तुमची भूमिका काय असणार आहे? प्रशासनाला काय इशारा असेल?
पुढची भूमिका आमची एवढंच आहे की जे तुम्ही एक हजार कोटी घेतलं त्याचा आम्हाला हिशोब द्यावा, बस हेच आमची मागणी आहे. आमची मागणी दुसरं कोणती नाही.
प्रशासनाला काय इशारा आहे? प्रशासनाला काय इशारा आहे महानगरपालिकेला? तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या.
त्यांनी जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर भीम प्रहारतर्फे आम्ही भीम प्रहार काय आहे आपण ते त्यांना सांगू.
उपोषणचा कितवा दिवस आहे? उपोषणचा कितवा दिवस आहे?
पहिलाच दिवस आहे.
उपोषण करते
उपोषण करते चार आहेत.
महापालिकेचा हा कारोबार अधिकाऱ्यांचा खुराक आहे. गुरुता गद्दीमध्ये पाचशे कोटी खर्चले, त्याच ड्रेनेजवर दोन हजार बावीस तेवीस मध्ये आणि पाचशे कोटी ते बी कर्ज काढून त्याचं व्याज आमच्या अंगावर एकशे साठ कोटी. अरे वारे नांदेडकर. आणि हे जे सगळं अधिकाऱ्याचा खेळ चालू आहे त्याच्या पाठीमाग इथले राजकीय असल्याशिवाय करू शकत नाहीत. लोकशाही लोकशाही दर सहा महिन्याला लोकशाही दिन ऐंशी टक्के माफ, पैसा वसूल करून त्यांना जर हप्ता नाही फेडला तर यांची जमीन गहाण ठेवलेली विकावी लागेल ही यांना भीती आहे. म्हणून नांदेडमध्ये जे काही व्यापारीकरण चालू आहे हे यांच्या संमतीनं चालू आहे, या अधिकाऱ्यांच्या झेंडांच्या आदर्श घोटाळावाल्यांच्या. आणि त्याच्या विरुद्ध आम्हाला काय म्हणून भीम प्रहारचा आग्रह आहे, एकदा चौकशी होऊन जाऊ द्या. आमचं काहीही म्हणणं नाहीये की फक्त एका ड्रेनेजची चौकशी केली तर तुमचा सगळा कारभार पुढे येईल, असे अनेक प्रकरण आहेत. आम्ही एकच प्रकरण घेऊन नांदेडवाल्यांना जागृत करत आहोत की तुम्ही एकशे साठ कोटी भरत आहात यांच्या भ्रष्टाचारावर.